जय शिवराय मित्रांनो. आता वाजलेत संध्याकाळचे साडेपाच आणि मी आहे बघा आता शेतात. तर तुम्ही म्हणाल की या टायमाला शेतात हा काय करतोय, तर थांबा तुम्हाला दाखवतो मी या टायमाला शेतात काय करतो. आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन अस असून सुद्धा मी आलो होतो शेतात. तर चला तुम्हाला दाखवतो मी शेतामध्ये काय करत आहे या टायमाला. तर बघता तिकडे आपलं आहे सोयाबीन काढण्यासाठी आला इकडे हार्वेस्टर, म्हणून त्याच्यासाठी आलो. चला आता बघू किती होते ते. तर यांनी काढत आम्ही आता सोयाबीन, पण सोयाबीन काही निघत नाहीये, फक्त तण उडत आहे ते तण काप, कारण सोयाबीनमध्ये काही दम राहिलेला नाहीये, काहीच आहे नाही. आम्हाला पर्याय नव्हता म्हणून हार्वेस्टर आता टाकला आहे शेतामध्ये आणि हे काढून घेत आहोत, नाहीतर तसं काही राहिलेलं नाहीच आहे.